हाय फ्रेंड, आज तर आज तर माझा बोरन्हाण आहे आणि बघा इकडे बघा माझं पतंग लावलंय आणि बघ की ही फ्रॉकला माझी मम्मीने किती तयार केली. आणि ही बघा माझी हे सगळे. आणि मी गळ्यात मी बोरसानला माझ्या गळ्यात घालणार आहे. पुढे बघा तर मम्मीने माझ्या हे काय ग रांगोळी काढली आणि हे बघा किती सुंदर काढली.
रांगोळी किती छान काढली.
आणि परत पतंग बी लावलेलं आहे आणि परत छान डिझाईन बी केले त्याच्या आत, माव बोरन्हाण बी लिहिले. इथं बघा माझं कंबर केलंय बसवाय. वरती बघा फुगे आणि पतंग लावलेत, किती सुंदर छान दिसतंय ते बघा. तुम्हाला बी आवडतेत का ते सांगा.
आणि माझ्या मम्मी.
आणि माझ्या मम्मीने खाली बघा किती सुंदर सुंदर ठेवलंय. मग हे बिस्किट लावलंय, जेम्स टाकले, अजून बिस्किट आणि चॉकलेट आणि बोर आणि बोर आणि परत मेवा. आणि आणि माझ्या मम्मीने प्रकार किती छान बनवलंय ते तरी बघा मला सांगा. इथं बघा मी छान नटून बसले आणि मी हे गोल गोल बी फिरते कारण मम्मा माझा व्हिडिओ बनवते. इथं आता मी इथं बसणार आहे आणि हे बघा मी किती सुंदर तयार होऊन बसले. मम्मी आणि माझी मम्मी फोटो काढणार. जे माझी आई आली, माझे हे स्कूलमधनं हे पोरं आलेत आणि पतंग लावलेत आणि डॉल ठेवले आणि फ्रॉकवाली डॉल ठेवली. पुढं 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 हे दोस्त बी यायला लागले आणि माझी आई बी आली, मावशी बी आली आणि कोण ग ही शोभा मावशी बी आली आणि बाप्पू आले आणि रांगोळी काढले. ही काकी मला वळते आणि परत ग आणि मग ते काकीने चिरमुरे टाकले सगळ्यांनी आणि ते गोळा करायला लागले पोरं. आणि पुढं माझे हे आई आणि आणि सगळ्यांनी माझे हे काय ग बोर टाकले, चिरमुरे टाकले आणि परत मुलांनी चॉकलेट घेतले माझ्या अंगाहून. मी बी तर खाणारच होते पण त्यांनी घेतले सगळे.
वाटला माझा बोरसांचा व्हिडिओ सगळ्यांनी मला शेअर करा, सबस्क्राईब करा.